स- शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. लाईव्ह चॅटवर स्वा
अशी किती पडवले अंडे आता
झालं एवढंच नाही ते जपानचे माणूस सगळं माणूस आलं ना ते.
अर्शद चॅट पर्याय ब
हा. हम्म.
समाप्त थेट.
झालं एवढं झालं लागतं.
एक मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. मायक्रोफोन म्यूट करा. फील्ड हायलाइट फ्लॅ ला चॅट पर्याय निर्माणकर्ता टूल बट पर्याय बट स- थेट. दोन मी एक आता पाहत आहेत शून्य लाईक. शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. कॅमेरा सु micro highlight flash live chat Arshad live highlight से तुम्ही थेट आहात. समाप्त. थेट. तीन मिनिटे. शून्य आता पाहत आहेत. शून्य लाईक. तीन थेट. समाप्त. पर्याय. निर्माण. चॅट पर्याय. अर्शक live chat. Flash सब हायलाइट. फिल्टर. मायक्रो. कॅमेरा सुरू. कॅमेरा स्विच करा. पुढील कॅमेरा. माय फिल्टर. हाय लाईव्ह अर्श चॅट. निर पर्याय. थेट. तीन एक आता पाहत आहेत. शून्य like. Camera. My filter. Highlight. Live chat पर्याय. निर्माण पर्याय. बट.
कसा आहे?
पॉपअप.
शेअर कर,
शेअर करा. शेअर करा निवडले. YouTube, WhatsApp, message, news feed, YouTube. पर्याय. बटन सूचीमध्ये नाही. निर्माण पर्याय. थेट. चार मिनिट. एक आता पाहत आहेत. शून्य like. Camera. My field. Hi live chat पर निर्माण पर्याय. समाप्त. थेट. चार मिनिट. दोन आता पाहत आहेत. शून्य लाईक. कॅमे माय फिल्टर. हाय अर्शक चॅट. निर्माण पर्याय.
पटपट कम कम करा, लाईव्हला लाईक करा,
बटन. सक्रिय. सम थेट. पाच मिनिटे. चार आता पाहत आहेत. शून्य लाईक.
लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा मला चांगलं भरभरून. सर्वांनी लाईक करा लाईव्हला,
तीन आता पाहत आहेत. शून्य लाईक. चॅट पर्याय. निर्माणकर्ता पर्याय. समाप्त. थेट. पाच मिनिटे. तीन आता पाहत आहेत. शून्य लाईक. चार आता पाहत आहेत. शून्य लाईक.
लाईक करा पटापट, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा मित्रांनो. लाईव्हमध्ये स्वागत आहे आपलं. आज थोडासा लेट झालेलो आहे.
आमच्याकडे जमिनीवर पुरता आहे, मला पुरता.
सहा आता पाहत आहेत शून्य लाईक.
पटापटा लाईक करा, कमेंट करा मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा,
काय करतो I I
Camera my filter highlight live Harshad chat पर्याय निर्माण पर्याय समाप्त थेट.
बस
सहा मिनिट सहा आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा पटापट,
तीन आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा मित्रांनो,
Camera filter highlight live chat निर पर्याय समाप्त थेट. सात एक आता पाहत आहेत शून्य like. Camera my filter highlight Harshad chat नि पर्याय बट निर्माणकर्ता पर्याय सम थेट. सात एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
पटापटा लाईव्हला लाईक करा,
तीन आता पाहत आहेत शून्य लाईक. शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक आता पाहत आहेत शून्य लाईक. शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा पटापटा मित्रांनो या लाईव्हमध्ये.
लागत नाही, काहीच लागत नाही. तो आता संसार परपंच आहे म्हणून तुम्ही सांभाळून घ्या. मले लागत नाही, लागत नाही.
कुठे दोन धंदे करणं, काम करून भाकर खाणं, संध्याकाळी माणूस खाऊन देत नाही म्हणल्यावर फायदा काय?
दोन आता पाहत आहेत शून्य लाईक.
रोज रोज कधी पोळी करून देतो का? कोणती बाई देते करून?
कॅमेरा सुरू.
पोळी करू
फिल्टर हायलाइट टेक विथ चॅट पर्याय. Tech with Vishal hi button सूचीमध्ये आहे दोन आयटम.
Hi Vishal, नमस्ते,
तरी भाजी फेकून दिली.
सक्रिय करण्यासाठी double tap.
कैसे हो? Hi hi take with Vishal, सभी को चैनल सपोर्ट करो भाई. आप कहाँ से हो? Tech with Vishal,
टाकून झाले संध्याकाळी पुन्हा
चॅट निर्माण पर्याय समा थेट दहा एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
टाकून दिलं नाही म्हणजे
लाइक करो भाई चैनल को फटाफट,
तीन आता पाहत आहेत शून्य लाईक.
काय फायदा? इळभर काम करून मस्त तीन वाजेपासून गडी करतो,
कमेंट को लाइक करो फटाफट जल्दी जल्दी.
हा भिंडी दुसरी खायला काय तिने म्हणा गांडूळ नुसतं खाय, गांडूळ नुसतं खात असतं माणूस.
Camera my filter highlight live chat take with chat पर्याय बट निर्माण पर्याय सम थेट दहा तीन आता पाहत आहेत शून्य लाईक.
काम फायदा काय मला? मस्त तीन
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
वाजता साजरी करणं चालू आहे.
Camera my filter highlight Harshad take with chat पर्याय निर्माण कर पर्याय समाप्त थेट दहा एक आता पाहत आहेत शून्य लाईक. दोन आता पाहत आहेत शून्य लाईक.
एकदा सांगल, दोनदा सांगल, मग तू गांडीत घालून घे म्हणा, तो तो लट वावती तो ती राहील सुखाची राहील, ती तिची करायला खाईन निम्यानुसार. निदान तर संध्याकाळी तकलीफ राहणार नाही ना. मग करी निदान तर झालं तो आपलं केलं जाईल. आता गणच लोक करते पैसा दुसऱ्याला बापाच्या मध्ये जात काय घेऊन येतं, काढून येतं, खातं पितं डबा खायला लहान आहे का? हा पण निमित्त त्याला निमित्ताने चमचे खायले लहान लेकरू त्या सांग सांगू मी बरोबर करणं बरोबर केल्याशिवाय लोकांनी चर्चा होईल का? काऊन गेली काय गेली तर
कॅमेरा फिल्टर हायलाइट ला टेक चॅट पर्याय निर्माण पर्याय स थेट अकरा मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
उपाशी तू बी उपाशी फायदा रोज मी संध्याकाळी भाकरच खाऊ देत नाही.
अक थेट समाप्त पर्याय बटण पॉपअप
खाल्लं जाईल गरम गरम
स्वागत है विशाल भाई आपका.
शेअर करा. शेअर करा निवडले.
लागणार नाही म्हणा.
शेअर करा. व्हॉट्सॲप मेसेज ब न्यूज फीड यूट्यूब
काम धंदा करून तरी आरामानं खाईल, पण याच्या हाताखाली मी मी खाऊ शकत नाही.
म्हणा मला करून तू
तुम्ही थेट आहात.
कमी करशील
कॅमे मायक्रो फिल्टर हायलाइट्स चॅट निर्माण पर्याय समाप्त थेट बारा मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
घराच्या मला बी काय जायचं आलंय, मला बी मला बी होईलच ना. आवलं पण गांस ती होईल होईलच ना.
पटपट कट कमेंट करा, लाईव्हवर या.
सांग सकाळी ना थांबलं डॉक्टर दुखलं म्हणलं माझ्या सांगा यायला बी म्हणजे
एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
म्हणलं तू तो तोच खाय तो घरात डबा थांबल का बस तिकडे लटक मला इथून ते घेतला नाही आता मला तर मला आपण खावते मी.
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
एकातही राहिला नाही, कसलाही दबदबा राहिला नाही. इकडं कोणतं मग माझ माझू राहिला ना ते ते म्हणतो तोच माझून तो तोच खा. ते माझ्या बोलणे येणार ना ती सांगायचं डब्बे डब्बे मग मग मी कवर सहन करू हे का रांगा ताट ना तो म्हणे ते सगळं सगळं सांभाळून घे.
टेक विथ लाईव्ह चॅटवर टेक एक आता पाहत आहेत शून्य लाईक सूचीमध्ये नाही.
मग योगेश गेला, मी यायकडे गेले, मग याला फोन केला, पुन्हा कोणा सांगितलं का आणि कोणा सांगितलं सांगणार नाही तर काय करीन मग.
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
तो आचार्य मी तिनं म्हणलं सगळेच पेले का त्याचं मी पिऊन किचन मध्ये टाकते, किचन मध्ये इतकी बेसकेची आवली का आपण सगळे पेले खाल्ले तर मी घासत जो कोणी पांढरा आला कशा पाणी पिऊ इतकं कोणता हेंद्रेपणा चालला.
एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
तुम्ही तुम्ही शिष्या पाहून घ्या, रोज मी फेकते शिष्या त्या पाय रोज शिष्या टाकते फुटली का आपल्या लेकराला का भरण नाही का आपण आपल्याला उचल नाही.
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
विकलं ना आता थैली भरेली तिथे किचन खाली भरेले थैली. मी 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 एक सेकंद बी राहत नाही. काय करणे नाही, काय करणे करा मले मग मी राहू शकतच नाही.
एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
नाही ते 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 पचत नाही, पिल्याशिवाय राहत नाही. त्याच्या बाटल्या रोज मला उचलणंच आहे.
टेक विथ लाईव्ह मायक्रो फिल्टर हायलाइट चॅट निर्माण पर्याय सम थेट पंधरा एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
मग त्या बाटल्या नको मला नको संध्याकाळी काम करायची, संध्याकाळी आरामात
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
काही फायदा नाही मला त्याच्या हाताखाली राहून तसा मी उभं काम करायचं निदान
पटपट लाईक करा मित्रांनो, कमेंट करा. तर काय म्हणता मित्रांनो? <clears throat>
मरून पडली का ते मा मरून पडली का?
टेक लाईव्ह चॅट कॅमेरा सुरू करा.
मी तर त्याला तो का दरवाजे
फिल्टर कर हाय पर्याय समा थेट पंधरा एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
आता तीन चाळीस मला त्या मी पाणी वाढलं तर त्यानं मारते असते तितक्या
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
होतं ना, एकाच वाटून रोजदार लावून घ्या. मी बी राहते हाताखाली पण एका वाजता करून घ्या. रोजदार बी दोन दिवस आणि तुम्ही दोन दिवस आणि मी बी दोन दिवस. पण ते बी नाही धरत ना, नाही होत ना बाप्पा, तर ते ते बी मान्य आहे ना.
Take with cam my filter highlight chat निर्माण पर्याय सम थेट
रोज आयता तरी दुसरा तुम्हाला तीन वाजता मला भाजी उडाली खायला येईन त्याच्यात.
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा मित्रांनो पटपट, कोण आहे तर कमेंट करा
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
आपल्याला पाणी बाजारून भाजी आणली, मटण एका उंचीनं भात भात एका उंचून काढा तर कांदा पाणी बॉटल पाण्याची ती बॉटल
पटापट.
Tech with live mic
भर संध्याकाळी बी पाचवीच आहे ना.
hi
कोणी करतो पण तिला
निर्माणकर्ता पर्याय समा थेट सतरा मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
आवाज येतो काही आवाज राहत नसतो माणसाचा.
टेक विथ पर्याय समाप्त थेट संध्याकाळचे पाच एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
ते नाही, ते नाही. आणि तिथं तिथं पाणी कोणती दिसते ते नाही, ते नाही.
टेक विथ हर्षद तत्व कॅम मायक फिल्टर कर हायलाइट्स चॅट निर्माण पर्याय ब समाप्त थेट सतरा मिनिटे शून्य आता पाहत आहेत शून्य like.
मला किती झालं मला करते म्हणा नाही जायचं नाही. संध्याकाळी
Tech with Vishal hi button
Hi Vishal.
micro filter highlight chat निर् पर्याय निर पर्याय पॉपअप शेअर करा. शेअर करा निवडले. शेअर करा. WhatsApp message news feed YouTube पर्याय बटन सूचीमध्ये नाही.